श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 397. प्रकाश देवाच्या गुंफेत पूजा जेवण. सर्वज्ञ प्रकाश देवाच्या गुंफेकडे निघाले. गावाच्या उत्तरेला नदीच्या उत्तर काठी पूर्वाभिमुख लिंगाचे देऊळ. त्या देवळाच्या परकोटाच्या आत गुंफा होती. प्रकाश देव आपल्या शिष्यासह गावात गेले होते. सर्वज्ञ त्यांच्या गुंफेजवळ गेले. गुंफा उघडविली. सर्वज्ञ आत ओट्यावर बसले. सर्वज्ञांनी श्रीचरण धुवविले. आपल्या कपाळी चंदन लावून घेतले. अक्षदा लावून घेतल्या. सुकलेल्या फुलांची माळ गळ्यात घालवली. मग सर्वज्ञांनी सांगितले, पहा बघू पाणी भात आहे का? बाईसाने पाहिले तर पाणी भात होता. मग सर्वज्ञांनी पाणी भाताचे जेवण केले. सुकलेल्या पानांचा व घोटी सुपारीच्या फोडींचा लहान लहान तुकडे विडा घेतला. मग सर्वज्ञांनी गुंफा बंद करविली आणि निघाले. तेव्हा रस्त्याने प्रकाश देवाला येताना पाहिले. सर्वज्ञांनी सांगितले, यांना नमस्कार करा. भट्टोबासांनी सांगितले, जी जी, हे आमच्या सर्वज्ञांना नमस्कार करतील तर आम्ही यांना नमस्कार करू. सर्वज्ञांनी सांगितले, येथे काही तसे नाही, तसे आहे उपाधी मानिजे. तेवढ्यात प्रकाश देव आले. सर्वज्ञांचे दर्शन झाले. प्रकाश देवाने सर्वज्ञांना दंडवते केले. मग बाईसाने त्यांना नमस्कार केला. सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तुमच्या गुंफेत गेलो होतो. गुंफा उघडवली, आत बसलो. श्रीचरण धुवविले. तुमचे चंदन होते ते लावविले. हा नवे टिळा, या नवे अक्षदा लावलेल्या पाणी भात होता त्याचे जेवण केले. हा नवे पानाचा विडा घेतला. असे सर्वज्ञ प्रकाश देवांपुढे सांगत होते. तेव्हा प्रकाश देवांना समाधान झाले. जी जी, कृतकृत्य केले, सुखी केले, असे शब्द प्रति समाधान व्यक्त करू लागले. प्रकाश देवाने आपल्या शिष्यांना म्हटले, बघितले का रे कशी निर्भिमान वस्तू. मग सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.